नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. दुपारचा निलाव आहे 1 ऑगस्ट 2025, सवंत्सर कांदा मार्केट. आवक दोन हारी झालेले आहेत. दुपारचा निलाव आहे 4 वाजून 20 मिनटं, वार शुक्रवार. चला तर बघूया दररोजच्या प्रमाणे आजचे बाजारभाव सवंत्सर कांदा मार्केट आहे. मीडियम गोल्डा क्वालिटी बघू शकता. दादा, कांदे का हो गेले? 1050. कुठला कांदा? सवंत्सर. 1050 रुपये गेले. 55 ते 60 साईजचा माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. भाव काय गेले? 11.5. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची, बिस्किट कलरमध्ये. का बघेल काका कांदे? हा, 1046. 1046 रुपये गेले. ट्रॅक्टर मधला कांदा आहे. 60 ते 65 साईज आहेत. क्वालिटी बघू शकता बिस्किट कलरमध्ये. का बघेल कांदे?
1178.
1178. कोणता बियाणं?
वांदे घरचंच बियाणं आहे.
घरचाच आहे का? सकाळी काय भाव झाले ते?
सकाळी 1100, 1411 रुपये गेले.
आता काय भाव गेले?
आता गेले 1178.
एवढा कस काय फरक पडला?
नाही नाही, ते वेगळे होते ना कांदे, ते मोठे होते, थोडे छोटे.
असं आहे का? मीडियम गोल्ड आहेत. समक आहे मालाला, समक आहेत. क्वालिटी बघू शकता. का बघील कांदे?
1170.
1170. कुठला कांदा? तळेगाव मळे. 1170 रुपये गेला. बियाणं कोणतं आहे?
जिंदाल.
जिंदाल. क्वालिटी बघू शकता. गोल्टी आहेत, गोल्टी. गोल्टी का भाव गेली? हा, 836. गोल्टी आहेत. 836 रुपये गेलेली गोल्टी. कुठली? बेलगाव. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्टा. क्वालिटी बघू शकता. का भाव गेले कांदे?
896.
896. 896 रुपये गेले.
बोला. कलरमध्ये 55 ते 60 साईज आहेत. का भाव गेले कांदे? 1171. 55 ते 60 साईज आहेत. 1171, 1171 रुपये गेले. नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी बघू शकता. गोल्टी का भाव गेली?
1075.
1075. सुपर गोल्टी 1075 रुपये गेली. 1075 रुपये. सवंत्सर कांदा मार्केट. चोपडा माल आहे. चोपडा डागी, डागी चोपड्यामध्ये डागी. का भाव गेले?
315.
315, 315 रुपये गेले. काय भाव गेले कांदे?
400.
401, 401 रुपये गेलेले. 401. सुपर माल आहे. सुपर माल गोल्डा मिक्स आहे. हे का भाव गेले? 1162, 1162 रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता मालाची. 1162 रुपये. गोल्टी?
550 रुपये.
550, 550 रुपये गेले गोल्टी.
550.
550 रुपये, 550.
चॅनल एक.
दोन नंबर क्वालिटीची गोल्टी आहे. का भाव गेले कांदे? 1060.
1060.
बिस्किट कलरमध्ये 1060 रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता. 1060 रुपये. बिस्किट कलर गोल्टी. गोल्टी का भाव गेली? 867, 867 रुपये गेले गोल्टी. 867 रुपये. मिडियम गोल्ड आहे. मिडियम गोल्ड हे का भाव गेले? 1100, 1100 रुपये गेले. मिडियम गोल्ड.
1000 रुपये. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, बस. 1008, दोन वार, 1008, तीन वार.
1008 रुपये. मिडियम गोल्ड 1008.
35, 26, 50.
1008 रुपये.
11 51, 11 2, 1157 2, 1157 3, भोसरी.
55 ते 60 साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची.
अपेक्षा काय ते बी विचार.
काय भाव गेले?
1157.
1157. 1157 रुपये गेलेले आहेत. कुठला कांदा कुठला आहे?
तळेगाव.
तळेगाव मळे. 1157 रुपये. टोकन द्या ना. 1157 रुपये. भोसले पाटील, सवंत्सर कांदा मार्केट. काय भाव गेले? हा? 1000 किती? बिस्किट कलर आहेत, मिडियम गोल्ड. 1035, 1035 रुपये गेले. गोल्टी मिक्स आहे. हा काय भाव गेला?
1125.
हा?
1125.
1125. 1125 रुपये गेला. गोल्टी मिक्स आहे. 1125 रुपये. 1125. गोल्टी मिक्स आहेत, मिडियम गोल्टा कलरमध्ये.
1200, 1200, 12 12, 12 23, 25, 12 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, एक वार, 12 40, 41, 12 41, एक वार, 12 41 दोन वार, 1241 तीन वार, जयंती 70.
1241.
एक वार, 501, 25, 26,
1241 रुपये.
28, 90,
सुपर माल आहे. 60 ते 65 साईज आहे. समक आहे मालाला.
94,
क्वालिटी बघू शकता मालाची. 1241 रुपये गेले.
98,
1241 रुपये. 3 नंबर क्वालिटीची गोल्टी आहेत. 3 नंबर क्वालिटीची बिस्किट कलरमध्ये गोल्टी का भाव गेली?
200 रुपये.
हा?
200 रुपये.
200, 200 रुपये गेली गोल्टी. बिस्किट कलरमध्ये मिडियम गोल्ड आहे. मिडियम गोल्टा बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, का भाव गेले कांदे?
1050.
1050, 1050 रुपये.
1175, 99, 1199 का? 1200. एक वार, 1200 रुपये दोन, 1200 रुपये तीन, SSP.
1200 रुपये.
1200 रुपये.
दोन, तीन. चला, 1000 रुपये, 1050, 1050, 51, 51, 52, 70, 75, 1100 रुपये, 1101, 1101, एक, दोन, तीन, चार, पाच, 11, 11, 11, 12, 13, 14, 15, 16, 20, 21, 25, 26, 1126, दोन, 1126, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, एक, 1138, दोन, 1138, तीन, SVT.